नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचे जे 3000 रुपये वाढीव दराने मिळणार होते, नेमकं त्याचं काय झालं, ते पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत किंवा नाही, शेतकऱ्यांना वर्षाला 15,000 रुपये येणार आहेत की नाही, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेमध्ये एक स्टेटमेंट दिलेला आहे की जे पैसे शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी 3000 रुपये देण्यात येणार होते, ते पैसे आता भांडवल गुंतवणुकीवर गुंतवले जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षाला 5,000 रुपये कोटी भांडवल गुंतवणुकीवर गुंतवायचे ठरवलेले आहे. तर 5 वर्षासाठी तब्बल 25,000 कोटी रुपये या ठिकाणी गुंतवले जाणार आहेत. याच्यामुळे आता नमो शेतकरी महासन्मान निधीचे सध्या तरी आता 3000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार नाही. तर शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचे 6000 रुपये आणि PM किसान योजनेचे 6000 रुपये असे 12,000 रुपये शेतकऱ्यांना आता या ठिकाणी मिळत राहणार आहे. तर आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचे 6 हप्ते आलेले आहेत. आता 7वा हप्ता कधी येणार याच्या शेतकरी प्रतीक्षेत आहे. लवकरच हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होईल. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा येण्यापूर्वी तुम्हाला तुमचं बेनिफिट स्टेटस या ठिकाणी पाहायचं आहे. जर त्या ठिकाणी तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी 7वा हप्ता मिळून जाईल. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळी नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता डिक्लेअर होईल त्याच्या काही दिवसामध्ये एक महत्त्वपूर्ण शासनाचा GR येतो आणि हा GR आल्यानंतर तात्काळ एक तारीख ठरवली जाते आणि त्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2000 रुपये या ठिकाणी दिले जातात. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या मार्फत जे 3000 रुपये वाढीव दराने मिळणार होते ते पैसे आता या भांडवल गुंतवणुकीवर गुंतवले जाणार आहेत. याच्यामुळे आता सध्या तरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या वाढीव दराने म्हणजे 3000 रुपये शेतकऱ्यांना भेटू शकणार नाही. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.